श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अकलूजमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ कांचन शिंदे या स्वामीभक्त ताईंचा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामींचं अस्तित्व आजही किती सत्य आहे हे दर्शवून देणारा, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ कांचन शिंदे. माझ्या आयुष्यात सर्वात मोठा, सर्वात दिव्य स्वामींचा साक्षात्कार आज मी सगळ्यांना सांगणार आहे. खरं तर मी अत्यंत स्वामी भक्त. माझे प्रत्येक देवावर खूप निष्ठा. मात्र माझं लग्न झालं आणि मला जे सासर मिळालं ते पूर्णपणे नास्तिक. माझ्या सासूबाई यांना देव धर्म हे आवडत नव्हतं. खरं तर माझ्या सासूबाईंच्या लग्नानंतर त्यांना तीन मुलं. माझे पती सर्वात मोठे, त्यानंतर मधले माझे दीर आणि त्यांच्या पाठीवर एक मुलगी. मात्र जन्मानंतर अवघ्या दीड वर्षानंतर त्यांची ही मुलगी मरण पावली आणि तिथून त्यांचा दैवी शक्तीला प्रचंड विरोध. त्यांचा अजिबात देवावर विश्वास नव्हता. आमच्या लग्नानंतर मी स्वामींची मूर्ती माझ्या सासरी आणली. मी नित्यनियमाने स्वामी सेवा करू लागली, पण जशी मी सेवेला बसायची तशी आमच्या घरात भांडणं व्हायची. मी कामचुकारपणा करते, कामं करण्यासाठी, कामं टाळण्यासाठी मी देवाच्या समोर बसते असं सतत त्यांचा समज व्हायचा.
मग त्यावरून घरामध्ये सतत भांडणं व्हायची, सतत मला त्या टोमणे मारायच्या. बऱ्याच वेळा मी मला हे असह्य व्हायचं, मात्र मी स्वामी सेवेत होते म्हणून मी सगळं काही सहन करायचे. कधीच त्यांना उलटून बोलत नसायचे, शांत असायचे. मी सगळं काही काम करायचे आणि त्याच्यानंतरच स्वामींची सेवा करायचे. मात्र तरीही माझ्या सेवेला त्यांचा प्रचंड विरोध. मी स्वामींना नेहमीच सांगायचे, स्वामी तुम्ही असंख्य लोकांना प्रचिती देता, मला तर तुमचे सर्व चमत्कार माहिती आहेत, पण कधीतरी माझ्या या सासूबाईंना सुद्धा तुमची प्रचिती दाखवा, त्यांचा सुद्धा तुमच्यावरती विश्वास बसेल असा काहीतरी प्रसंग घडवा. मी रोज स्वामींना हे सांगायचे. त्याच दरम्यान मी प्रेग्नेंट होते. त्या गरोदरपणात मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं. मी सुरुवातीला गुरुचरित्र पारायण करायला बसले, मात्र माझ्या सासूबाईंनी मला पूर्णपणे विरोध केला. दोन दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी माझं पारायण बंद केलं. त्याच्यानंतर एका महिन्यानी पुन्हा मनात आले की आता तरी आपण हे पारायण करावे. मी पुन्हा पारायणाचा संकल्प केला, पारायणाला सुरुवात केली आणि त्याच दरम्यान आम्हाला सुतक आले. त्यामुळे पुन्हा ते माझे पारायण थांबले. मी स्वामींना म्हटले, स्वामी मला ही सेवा करायची आहे, माझ्याकडनं ही सेवा घडवून घ्या. स्वामींना विनवणी केली, विनंती केली आणि तिसऱ्यांदा पुन्हा संकल्प केला. त्यावेळेस मला पाचवा महिना होता आणि पुन्हा गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आता यावेळीस बरोबर पारायणातील पाच दिवस पूर्ण झाले. माझी सासूबाई सतत विरोध करत होती, भांडणं करत होती, सतत त्रास देत होती. मात्र तरीही मी सेवेचा संकल्प केलेला, कितीही त्रास झाला तरीही हे पारायण मी पूर्ण करेल असा माझा निश्चय होता. मात्र पाचव्याच पारायणाला माझ्या सासूबाईंनी प्रचंड मोठा कोप केला. घरामध्ये त्या दिवशी त्यांनी चक्क मांसाहार बनवले. इतकेच नाही, ते जे मांसाहार त्यांनी केलेले ते घरातल्या सगळ्या सदस्यांना खायला लावले. माझे पती यांनासुद्धा जबरदस्तीने ताटामध्ये मांसाहार वाढले आणि त्यांनासुद्धा त्या दिवशी त्यांनी ते ग्रहण करायला लावले. इतकंच नाही, ज्या स्वयंपाकघरामध्ये मी शुद्ध शाकाहारी जेवण बनवत होते, जे जेवण मी स्वामींच्या दत्त महाराजांच्या समोर नैवेद्य स्वरूप ठेवत होते, त्या भांड्यांना सुद्धा त्यांनी मांसाहारी हात लावले. हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहत होते. माझ्या डोळ्यातून पाणी येत होते. त्या दिवशी त्यांनी खूप मोठा कोप केला. संध्याकाळचे सात वाजले असतील आणि हे सगळं कृत्य करायला त्यांनी सुरुवात केली. मी स्वामींची माफी मागितली. स्वामींना इतकंच म्हटलं, स्वामी आता हे पारायण मी इथेच थांबवते. मी मनापासून ही सेवा सुरू केलेली. गुरुचरित्र पारायण हे अत्यंत पवित्र आहे, जे मला करायचं होतं, पण माझ्या घरात आज अत्यंत वाईट कृत्य घडलंय.
संपूर्ण घरात मांसाहाराचा वास आहे, सगळ्या घरात मांसाहार आहे, अगदी शाकाहारी भांड्यांना सुद्धा मांसाहाराचे हात आहेत आणि अशा अवस्थेत मी ही सेवा नाही करणार. तो ग्रंथ गुंडाळून मी लाल कापडामध्ये एका कपाटाच्या कोपऱ्यात ठेवून दिला. स्वामींची माफी मागितली. त्या दिवशी माझं मन खूप तुटलं, कारण पुन्हा एकदा माझं पारायण अपूर्ण राहिलं. स्वामींना म्हटलं, ठीक आहे, विघ्न आलंय, पण मी मनापासून तुमची सेवा करेल. तो दिवस निघून गेला आणि तुम्हाला सांगते, त्याच्या पुढचा म्हणजे दुसराच दिवस होता. माझ्या सासूबाई त्यांच्या नंदेकडे म्हणजे माझ्या आत्ते सासूंकडे एका कार्यक्रमासाठी चालल्या होत्या. माझ्या सासूबाई नेहमीच कार्यक्रमासाठी जात असताना त्यांचं जे काही सोनं आहे ते गळ्यातून काढायच्या, एका पिशवीमध्ये ठेवून, त्या पर्समध्ये ठेवून नंतरच त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथे त्या घालायच्या. पहिल्यापासून ही त्यांची सवय. त्या दिवशीसुद्धा छान साडी घातली, तयारी केली, मात्र सोनं जे होतं ते त्यांनी पिशवीत ठेवलं आणि त्या ऑटोने जायला निघाल्या. वाटेत दोन ऑटो बदलायला लागतात आणि त्याच्यानंतर माझ्या चुलत सासूंचं घर आहे. खरं तर अर्ध्या तासाचं अंतर, मात्र रस्ता खराब असल्यामुळे त्या अर्ध्या तासाचा पाऊण तास कसा होतो हे कळत नाही. सासूबाई सकाळी सगळं काही आवरलं आणि निघाल्या. मात्र जेव्हा कार्यक्रम आटपून जेव्हा त्या घरी आल्या, साडेचार वाजले असतील आणि त्या रडत होत्या. आम्हाला कुणालाच काहीच कळेना काय झाले, काहीच समजेना, फक्त रडत होत्या. आणि त्याच्यानंतर थोड्याशा शांत झाल्या. जेव्हा माझ्या मिस्टरांनी त्यांना विचारले नक्की काय झालंय, तेव्हा त्यांनी सांगितले, जे दागिने मी माझ्या पिशवीत ठेवले होते ते दागिने हरवले आहेत. ज्या ऑटोतून मी आले त्या ऑटोत बहुतेक ते राहिले असावेत. दोन ते तीन ठिकाणी मी काही खाऊ घेण्यासाठी, भाजीपाला घेण्यासाठी उतरले होते, कदाचित तिथे राहिले असावेत. मला काहीच आठवत नाहीये. मी ते कुठे काढून ठेवले मला काहीच समजत नाहीये. त्यांच्या गळ्यातली जी माळ होती ती अडीच तोळ्याची होती आणि त्याच्यासोबत त्यांचा एक छोटासा नेकलेस होता, तो सुद्धा दीड तोळ्याचा होता. इतकं सोनं हरवल्यानंतर कुठल्याही बाईची अशीच व्यथा होणार जसं त्यांचं झालं. आम्ही त्यांना शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र त्या शांत होत नव्हत्या. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंटसुद्धा केली की दागिने गहाण झाले आहेत. मात्र सासूबाईंना काहीच आठवत नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही लक्षात येत नव्हतं. जवळपास आठ दिवस निघून गेले असतील. माझ्या सासूबाई फक्त बेड ड्रेसवरती होत्या. या गोष्टीचं त्यांनी खूप टेन्शन घेतलं होतं. त्या दिवशी गुरुवार होता आणि मी त्यांना सहज म्हटले की आई, स्वामींच्या समोर एकदा बसा आणि स्वामींना सांगा.
स्वामी काहीतरी चमत्कार नक्की घडवतील. आणि तुम्हाला सांगते, नेहमी माझ्या सेवेला विरोध करणाऱ्या, सतत मला टोमणे मारणाऱ्या, मला त्रास देणारा, माझ्या प्रत्येक सेवेत विघ्न आणणाऱ्या माझ्या सासूबाई पटकन उठल्या, स्वामींच्या समोर आसन घालून बसल्या, हात जोडले आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, माझी सूनबाई तुमचं खूप करते, ती म्हणते तुम्ही खरंच आहात, तुम्ही खरंच असाल तर माझे गहाण झालेले दागिने या चोवीस तासात मला सापडवून द्याल. खरंच माझे दागिने मला पुन्हा परत भेटले तर मी जन्मोजन्मी तुमची सेवा करेन. आणि त्यांनी माझीच जी माळ होती ती हातात घेतली आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा बरोबर तीन माळी जप केला. मी त्यांना म्हटलं, आई तुम्ही माळ जप केलाय, पण तुम्ही एकदा स्वामी सारामृत सुद्धा वाचा, कारण या ग्रंथात इतकी शक्ती आहे की आपल्या आयुष्यात अशक्य असणारं सर्व शक्य होतं, करून तर पहा. त्या दिवशी पहिल्यांदाच माझ्या सासूबाईंनी संपूर्ण पारायण पूर्ण केलं. तुम्हाला सांगते, संध्याकाळी माझ्या सासूबाई सहा साडेसहा या दरम्यान पारायण करायला बसल्या असतील आणि बरोबर साडेसात वाजेपर्यंत त्यांचं पारायण पूर्ण झालं. पारायण पूर्ण झालं, नमस्कार केला स्वामींना, मुजरा केला आणि त्या उठून त्यांच्या बेडवर बसल्या. डोळ्यात पाणी होतं, डोक्यावर प्रचंड टेन्शन होतं आणि तितक्यातच मोबाईलची रिंग वाजली. खरं तर हा फोन अनोळखी होता. माझ्या सासूबाईंनी मला बोलावलं, कुणाचा फोन आहे उचल असे सांगितले. जेव्हा मी तो फोन उचलला तेव्हा तो फोन एका अनोळखी व्यक्तीचा होता आणि त्यांनी सांगितले, हा फोन शैलजा शिंदे यांच्याकडे लागला आहे का? मी म्हटले हो. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तुमच्या घरचा ॲड्रेस मला जरा पाठवा, मला काम आहे. मग मी त्यांना का असे विचारले, पण त्यांनी सांगण्यास नकार दिले. पण मी त्यांना पुन्हा पुन्हा विचारत राहिले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, तुमची कोणती गोष्ट गहाण झाली आहे का? मी पटकन त्यांना सांगितले, हो, आमचे दागिने हरवलेत. तेव्हा त्यांनी सांगितले की ते दागिने माझ्याकडे आहेत. मग मी त्यांना घराचा ॲड्रेस दिला. ते आमच्या घरच्या पत्त्यावर आले आणि घरी आल्यानंतर ज्या पिशवीत ते दागिने होते ते त्यांनी माझ्या सासूबाईंकडे दिले. माझ्या सासूबाईंनी त्यांना ओळखले तर ते भाजीपाला विकणारे गृहस्थ होते. खरं तर योगायोगाने त्या पिशवीमध्ये अवघ्या पंधराच दिवसांपूर्वी सासूबाईंनी ज्या साड्या घेतल्या होत्या त्या साड्यांचं बिल होतं आणि तिथेच त्यांनी ते सोनं ठेवलं होतं. त्यामुळे त्या बिलावरती त्यांनी ॲड्रेस बघितला, नावं बघितलं, फोन नंबर घेतला आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला होता. घरी आल्यानंतर ते म्हणाले, की या तुमच्या सासूबाई जेव्हा भाजी घेत होत्या तेव्हा ही पिशवी तिथेच राहिली. जेव्हा मी ती पिशवी उघडून बघितली त्यात सोने होते. मी आठ दिवस वाट बघतोय की ह्या येतील, पण आल्याच नाहीत. शेवटी ती पिशवी उघडून बघितली, त्यात मला ही रिसिप्ट भेटली आणि म्हणून तुम्हाला तुमचे दागिने मी परत करायला आलोय. आठ एक नऊ दिवसानंतर माझ्या सासूबाईंच्या हातात ते दागिने आले. जसं त्या स्वामींना म्हटल्या होत्या की चोवीस तासात माझे दागिने मला पुन्हा परत करा, आणि तुम्हाला सांगते स्वामींनी एक चमत्कार घडवला. खरं तर त्या दादांच्या जागी दुसरं कुणीही असतं तर ते दागिने परत केलेच नसते. एकदा गेलेली गोष्ट मिळत नाही. माझ्या सासूबाईंना काय आठवत सुद्धा नव्हतं. जिथे ते दागिने ठेवलेले तिथे सी सी टी व्ही सुद्धा नव्हते. पण स्वामींनीच त्या आठ दिवसानंतर त्या दादांच्या डोक्यात ते घातलं असावं आणि ती बुद्धी त्यांना दिली असावी, जेणेकरून त्यांनी ते दागिने पुन्हा परत केले. त्या दिवशी सासूबाई स्वामींसमोर ढसाढसा रडल्या आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, आता मी तुमची पारायण करणार. मी नेहमी स्वामींना सांगायचे की स्वामी, माझ्या सासूबाईंना कधीतरी सेवेत आणा, असा एखादा प्रसंग घडवा की त्या तुमच्या सेवेला लागतील, तुमची अनुभूती द्या. कदाचित माझ्या त्या एका मागणीसाठी, माझ्या त्या इच्छेसाठी स्वामींनी हा प्रसंग घडवला असेल. माझ्या सासूचे ते दागिने हरवले असतील आणि शेवटी स्वामी कृपेने ते पुन्हा परत मिळाले. सासूबाईंना त्यांची चूक कळाली, त्या स्वामी सेवा करू लागल्या. स्वामी काय आहेत हे त्यांना समजून चुकले. त्यानंतर जे दादा माझ्या सासूबाईंचे दागिने पुन्हा परत करायला आलेले त्यांना माझ्या मिस्टरांनी स्वतःच्या इच्छेने खुशीने दहा हजार रुपये सुद्धा दिले. खरंच हा चमत्कार खूप मोठा होता. ताई म्हणतात तुम्हाला कदाचित खोटं वाटेल, पण हे आमच्या आयुष्यात सत्य घडलं. ही अनुभूती स्वामींमुळे मिळाली. गेलेले दागिने स्वामींमुळे पुन्हा परत आले. सतत स्वामींच्या सेवेला विरोध करणाऱ्या माझ्या सासूबाई आज रात्रंदिवस स्वामी स्वामी हा जप करत आहेत. जे पारायण करण्यासाठी त्यांनी मला अडवले, आज ती गुरुचरित्राचे पारायण त्या प्रत्येक महिन्याला करत आहेत. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे, ही स्वामी सेवा अफाट आहे, हे आज प्रत्येकाला कळून चुकलंय. आता माझ्या घरात मांसाहार केलं जात नाही. आता माझ्या घरामध्ये अजिबात व्यसनं केली जात नाहीत. माझे दीर जे आहेत ते नेहमीच दारू प्यायचे, पण आता स्वामींनी त्यांनासुद्धा सेवेत घेतलं आहे आणि माझं संपूर्ण कुटुंब हे स्वामी सेवा करत आहे. ताई म्हणतात तुम्हाला इतक्यासाठीच हा अनुभव मी सांगितला आहे की स्वामींची सेवा करा, स्वामींची भक्ती करा आणि विश्वास ठेवा. जेव्हा आपण सेवा करतो, आपली सेवा वाढत जाते, तेव्हा स्वामी बरोबर प्रचिती देतात. आपल्या नशिबात नसणाऱ्याही गोष्टी आपल्याला मिळवून देतात आणि आपलं आयुष्य बदलवून टाकतात. अगदी आमच्या आयुष्यातही असंच घडवलं. आज सगळं कुटुंब एकत्रित आहे, सुखात आहे, आनंदात आहे. फक्त स्वामींना एकच प्रार्थना आहे की माझ्या कुटुंबाला कधी कुणाची नजर न लागावी. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.